Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी शेत जमिनीचा व्हिडिओ दाखवणार आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत त्या लोकांना सर्वांना विनंती आहे की सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ शेतजमिनीची या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या नक्कीच बघायला मिळतील. तर मंडळी, या ठिकाणी तुमचा नक्कीच या ठिकाणी फायदा होऊ शकतो आणि तुम्हाला या ठिकाणी चांगली शेतजमीन तुमच्या बजेटमध्ये आणि स्वस्त बजेटमध्ये लोकवस्तीमध्ये अशी शेतजमीन तुम्हाला विकत घेता येऊ शकते. ती पण चांगली क्लिअर टायटल असलेली शेतजमीन तुम्ही या ठिकाणी नक्कीच घेऊ शकता विकत माझ्याकडून. आणि तुमचं शेतघर बांधण्याचं स्वप्न म्हणजे शेती करण्याचं स्वप्न आणि रिटायरमेंट लाईफनंतर तुम्ही शेतजमीन विकत घेऊन त्या ठिकाणी तुम्ही तुमचं स्वप्नातील शेतघर या ठिकाणी नक्कीच बांधू शकता. अशी ही शेतजमीन आहे. वाडी वस्तीच्या मधोमध असलेला हा प्लॉट आहे. वाडी वस्तीच्या बाजूला असलेली ही शेतजमीन आहे आणि वाहता ओढा आहे. आपल्या प्लॉटमध्ये बघू शकता तुम्ही, हा समोर दिसतोय हा मोठाच्या मोठा वाहता ओढा आहे. आणि आता नोव्हेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी पाणी तुम्हाला बघायला मिळते. हे पाणी एप्रिल महिन्यापर्यंत ते मे महिन्यापर्यंत या ठिकाणी ओढ्याला वाहतं पाणी असतं, कारण चांगला वाहता ओढा आहे आणि याला जो झरा आहे पाण्याचा तो कायमस्वरूपी आहे. या ठिकाणी पाण्याची कोणतीही अडचण नाही आहे. अशी ही शेतजमीन या ठिकाणी ह्या पाण्याच्या जीवावर तुम्ही काहीही करू शकता, कारण पाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अवेलेबल आहे. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटमध्ये जवळपास आहे, तसेच डांबरी रोडपासून जवळपास असा हा प्लॉट आहे. एक शंभर मीटरच्या आतमध्ये असा हा प्लॉट आहे डांबरी रोडपासून आणि मस्त असा लोकेशनला प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्ही ही जागा बघू शकता. ओढ्याच्या साईडून पूर्ण अशी प्लेन जागा आहे, सपाट शेत जमीन आहे. प्लॉटमध्ये आता पूर्ण साफसफाई चालू आहे. काजूची जुनी जुनाट झाडं आहेत तिची काढणी चालू आहे, छाटणी चालू आहे आणि पूर्ण या ठिकाणी हा प्लॉट तुम्हाला व्यवस्थित साफसफाई करून दिला जाणार आहे. तसेच ह्या जागेमध्ये हापूस आंब्याची मोठमोठाली झाडं आहेत, ती लागती झाडं आहेत, त्यापासून तुम्हाला या ठिकाणी हापूस आंब्याची पेटी या ठिकाणी नक्कीच मिळू शकते. अशा प्रकारची शेतजमीन वाडी वस्तीमध्ये लाईट कनेक्शन, रोड टच आणि वाडी वस्ती महत्त्वाचं म्हणजे, आणि पूर्ण असा लाईट कनेक्शन या ठिकाणी अवेलेबल आहे. अशा प्रकारची शेतजमीन जर तुम्ही शोधताय, तुम्हाला पाण्याच्या शेजारी जागा हवी आहे, अशी शेतजमीन मिळणं खूप कठीणच असतं. क्वचितच अशा शेतजमिनी आमच्याकडे येत असतात. तर मंडळी, अशा प्रकारच्या शेतजमिनी विकत घ्या, जेणेकरून तुम्हाला या जागेमध्ये कोणतंही प्लांटेशन, कोणतेही लागवड, फळबागायत शेती तुम्ही या ठिकाणी करू शकता आणि आपलं हक्काचं शेतघर, आपल्या स्वप्नातील एखादं शेतघर नक्कीच या ठिकाणी बांधू शकता. नारळ सुपारीची लागवड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तुम्ही करू शकता. तसेच पेरू, चिकू, अननस, पायनॅपल अशा वेगवेगळ्या झाडांची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. चंदन लागवड असेल, सागवान लागवड असेल, तसेच पायसेसची लागवड या ठिकाणी करू शकता. काळी मिरी लागवड असेल, जायफळ लागवड, तसेच दालचिनी लागवड, अशा वेगवेगळ्या प्रकारची लागवड या ठिकाणी करू शकता. रातांबे, कोकम कोकमची लागवडसुद्धा या ठिकाणी तुम्ही करू शकता. तसेच औषधी वनस्पतींची लागवड या ठिकाणी करू शकता. अशी ही शेत जमीन आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पाणी या ठिकाणी अवेलेबल आहे. तुम्ही या ठिकाणी कुठेही दहा फुटावर विहीर खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी पाणी मिळू शकतं. बोरवेल खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी पाणी मिळू शकतं. त्याच्यामुळे पाण्याची कोणतीही अडचण नाही आहे. या ठिकाणी कोंबडी पालन किंवा म्हैस पालन किंवा असं तुम्हाला मत्स्यपालन करायचं असेल तरीसुद्धा ही योग्य शेतजमीन आहे. मत्स्यपालनसाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी टँक बांधू शकता. तसेच कोंबडी पालनसाठी या ठिकाणी मोठीच्या मोठी शेड बांधू शकता. तसेच शेळीपालन करायचं असेल तरीसुद्धा या ठिकाणी शेळीपालन करू शकता. पावणे सहा एकरची मोठाच्या मोठा हा प्लॉट आहे, वाडी वस्तीमध्ये आहे. या ठिकाणी काम करण्यासाठी तुम्हाला मजूर कामगार भेटू शकतात. तसेच तुम्हाला इतर साफसफाईसाठी पूर्ण जी काही मदत हवी असेल ती आम्ही तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो. तुम्हाला जे पण मदत हवे शेतजमीन डेव्हलप करण्यासाठी ती आम्ही या ठिकाणी तुम्हाला देणार आहोत. तसेच हा पूर्ण प्लॉट तुम्हाला डिमार्केशन करून दिला जाईल. पूर्ण मोजणी करून, प्रायव्हेट मोजणी या ठिकाणी तुम्हाला करून दिली जाईल. अशा प्रकारच्या शेतजमिनी नक्कीच तुम्ही या यूट्यूब चॅनलमार्फत बघा. तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच त्या विकत घ्या. आणि क्लिअर टायटल आहे ही जागा, रिसेल प्लॉट आहे, एकच नाव आहे, सातबाऱ्याला जास्त नावं नाही आहेत. आणि ही जागा जंगलामध्ये नाही आहे, वाडी वस्तीमध्ये, मुख्य वाडी वस्तीमध्ये ही जागा आहे. आपल्या प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. महत्त्वाचं म्हणजे जे चौपदरीकरणाचं काम चालू आहे मुंबई गोवा हायवेचं, त्या गोवा हायवेपासून ही जागा जवळपास आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून मुख्य बाजारपेठ आहे, त्या ज्या ठिकाणी तुम्ही किराणा मालाचं दुकान असेल किंवा वैद्यकीय शैक्षणिक सुविधा असतील, बँका असतील, ए टी एम किंवा दवाखाने हे ह्या आपल्या प्लॉटपासून तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर अवेलेबल आहेत. तसे गाव वस्तीमध्ये सुद्धा तुम्हाला किराणा मालाचं दुकान या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर अशा प्रकारची सुविधा या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. तसेच प्लॉटमध्ये इंटरनेट आहे, मोबाईल इंटरनेट कनेक्शन या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. वायफाय कनेक्शन या ठिकाणी अवेलेबल आहे.
तर मंडळी, असा पूर्ण डेव्हलप गाव आहे, आजूबाजूची वस्ती चांगली आहे, मराठा वस्ती आहे. अशा प्रकारची शेत जमीन तुम्हाला नक्कीच आवडू शकते. जर तुम्ही आपल्या रिटायरमेंट लाईफनंतर म्हणजे पन्नाशीनंतर तुम्ही जर शेतजमीन घेण्याचा विचार करत असाल आणि तुम्हाला अशा प्रकारची शेतजमीन ओढ्याला लागून, महत्त्वाचं म्हणजे पाणी आहे या ठिकाणी, जर पाणी ओढ्याचं तुम्ही अडवलात तर तुम्हाला या ठिकाणी पाण्याचा साठासुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मिळू शकतो. कारण आता जे वाहतं पाणी आहे ते आपण अडवलं तर या ठिकाणी पाणी सा साचू शकतं आणि त्या पाण्याचा वापर आपण आपल्या शेतीसाठी नक्कीच करू शकता. तसेच या ठिकाणी एखादं फार्म हाऊस तुम्ही बांधू शकता आणि त्या फार्म हाऊस फार्म हाऊसमध्ये तुम्ही राहू शकता. अशी ही शेतजमीन आहे. मातीचा प्लॉट आहे, प्लॉटमध्ये कातळ नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे लाल लालसर माती आहे, कसदार माती आहे आणि या मातीमध्ये काजू आंबा पीक चांगल्या प्रकारचं होतं, नारळ सुपारीचं पीक या ठिकाणी चांगलं होतं. तर मंडळी, शेत जमिनीची जी पण तुम्हाला या ठिकाणी माहिती हवी असेल ती आम्ही तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो. या ठिकाणी या प्लॉटमध्ये पाचशे काजूची झाडं ऑलरेडी आहेत, पण ते ती झाडांचं वय झालेलं आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी या ठिकाणी त्या झाडांची काटणी चालू आहे. म्हणजे या ठिकाणी नवीन प्लांटेशन काजूचं केलं जाणार आहे, कारण वयामध्ये जी झाडं होती ती ठेवली जातील आणि ज्यांचं वय जास्त झालं आहे त्या झाडांना या ठिकाणी छाटणी करून ती झाडं या ठिकाणी कापून टाकली जाणार आहेत आणि त्याच्यानंतर दुसरी झाडं या ठिकाणी नवीन प्लांटेशन या ठिकाणी केलं जाणार आहे. तर अशा प्रकारची शेतजमीन तुम्ही शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला भेट द्या साहेब. नक्कीच तुम्ही ही जागा भेटून या जागेची व्हिजिट बुक करून ही जागा नक्कीच विकत घ्या. तर मंडळी, अशा प्रकारची शेतजमिनीची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तसेच ही जागा शेतजमिनीची आहे, तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे. शेतकरी दाखला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी वीस दिवसामध्ये शेतकरी बनवून देण्याचं काम आमचं या ठिकाणी आहे. तुम्हाला वीस दिवसामध्ये आम्ही शेतकरी बनवून देतो. तसेच तुम्हाला शेतजमीनसुद्धा विकत घेऊन देण्यासाठी मदत या ठिकाणी आम्ही देत असतो, तर तीसुद्धा मदत तुम्हाला या ठिकाणी आम्ही देणार आहोत. फार्मर फार्मर सर्टिफिकेटसाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करा, शेतकरी दाखल्यासाठी कॉल करा, जेणेकरून तुम्हाला शेतकरी दाखला लवकरात लवकर मिळेल आणि तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी शेतजमीन विकत घेऊ शकता आणि महाराष्ट्राचे शेतकरी या ठिकाणी नक्कीच तुम्ही होऊ शकता. तर मंडळी, विश्वासाने, पूर्ण विश्वासाने या ठिकाणी तुमच्याशी काम करून दि घे दिलं जाणार आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका. लाईट, पाणी, रोड या तीन मूलभूत गरजा ज्या हव्यात आपल्याला त्या आपल्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहेत. महत्त्वाचं म्हणजे पाणी, लाईट कनेक्शन आणि रोड कनेक्शन हे आपल्या प्लॉटमध्ये मुख्य मूलभूत गरजा आहेत, त्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी कोणतीही अडचण नाही आहे.
तसेच या जागेची किंमतसुद्धा आम्ही या ठिकाणी कमी सांगतो आहे, रिझनेबल किंमत सांगतो आहे. या ठिकाणी तुम्हाला ही जागा पंचावन्न लाख रुपयामध्ये ही जागा दिली जाणार आहे. अगदी रिझनेबल किमतीमध्ये ही जागा तुम्हाला या ठिकाणी मिळते. तर मंडळी, वेळ घालवू नका, जागेला भेट द्या. या जागेच्या अधिकाधिक माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ बघताना जो स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा, जेणेकरून तुम्हाला ह्या जागेची अधिकाधिक माहिती किंवा तुमच्या जागेची व्हिजिट बुक या ठिकाणी नक्कीच केली जाईल. तर मंडळी, वेळ घालवू नका, जागा चांगली आहे, वाडी वस्तीमध्ये आहे, वाहत्या ओढ्याला टचमध्ये आहे, लाईट कनेक्शन आहे. तर नक्कीच मंडळी, जे आपल्याला महत्त्वाची अशी शेतजमीन विकत घ्यायची असेल तर नक्कीच या प्लॉटला व्हिजिट देऊ शकता तुम्ही. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन शेतजमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.